नमस्कार मैत्रिणींनो, मी Sakhi ladies tailor, Sakhi ladies tailor या यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत. आजपासून सुरुवात करणार आहे आपण नवरात्री स्पेशल ब्लाऊज डिझाईन. तर आज दिवस आहे पहिला आणि पांढऱ्या ब्लाऊजवर आपण सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन बनवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मग तुमचा जास्त वेळ न घेता छानशा व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया.
पूर्ण उंची घेतली आहे साडेतेरा, साडेनऊची घेतली घडी, सव्वा दोन इंचाची घेतली गळा रुंदी आणि सव्वा पाच इंचाचं घेतलं शोल्डर. जितकं शोल्डर घेतलं तितकीच आपल्याला मोंढ्याची उंची घ्यायची आहे. हा बॉक्स तयार करून घ्यायचा. कोपऱ्यामध्ये सव्वा इंच अंतर मोजून मागच्या मोंढ्याचा आकार द्यायचा आहे. त्याच्यानंतर गळा उंची घ्यायची आहे साडेनऊ इंच. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. इथे साडेनऊ इंच गळा रुंदी गळा उंची घेऊन पावणे तीन इंच गळा रुंदी घेतली आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला द्यायचा ह्याप्रमाणे गळ्याला आकार. बघा, पहिले असा आकार द्यायचा आणि नंतर इथे फक्त वरती रेषेला मिळवून घ्यायचं आहे. छान असा आपला गळ्याचा आकार तयार होतो. मोंढ्याचा आकार कट करायचा आहे. त्याच्यानंतर गळ्याचा जो आपण आकार दिला आहे तो सुद्धा कट करून घ्यायचा आहे. इथे आपण कुठे कॅनव्हास वगैरे लावणार नाही आहे म्हणून आपण आकार कट करून घेतला. नंतर ब्लाऊज पीस घेतला, त्याच्यावरती अस्तर ठेवलं आणि मोंढ्याच्या बाजूने थोडंसं कट करून घेतलं. नंतर पीस ओपन करून ठेवायचा, त्याच्यावरती अस्तर ओपन करून ठेवायचं आणि आता कॅनव्हास लावायचं नाही म्हणून आपण पिना लावून घ्यायच्या, म्हणजे काय होतं शिलाई मारायला आपल्याला सोपं जातं. साधारण पाव इंच अंतर सोडून गळ्याच्या बाजूने आणि शिलाई मारायला सुरुवात करायची. अगदी व्यवस्थित जसा आकार दिला तशीच शिलाई मारायची, म्हणजे परफेक्ट असा आपला गळ्याचा आकार तयार होईल. पिना काढून घ्यायच्या आणि मधला जो गळ्याचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचा जो कपडा दिसतोय गळ्याच्या मध्ये तो सगळा असा व्यवस्थित अस्तरच्या बरोबरीने कट करायचा आहे. नंतर छोटे छोटे असे कट मारायचे गळ्यावर, तेव्हा शिलाईला धक्का लागला नाही पाहिजे याची पण खात्री करून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित सावकाश कट करायचं आहे. नंतरून अस्तरमध्ये फोल्ड करून वरतून मारायची आपल्याला दाबटीप. तीसुद्धा मारताना अगदी काळजीपूर्वक मारायची, म्हणजे आपला ब्लाऊजचा जो आकार आपण दिलाय गळ्याला तो कुठेही चुकणार नाही. अगदी व्यवस्थित असा आकार तयार होईल, त्याच्यामुळे अगदी व्यवस्थित आणि काळजीपूर्वक ही दाबटीप आपल्याला मारून घ्यायची. बघा, एकदम व्यवस्थित असं बोटाने पकडून आणि मगच ती दाबटीप आपल्याला मारायची. त्याच्यानंतर कपड्याला पलटी मारायची आणि पूर्ण अस्तर आपल्याला घ्यायचं जॉईंट करून. मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि आपण आता नवरात्रीच्या नऊ कलरमध्ये आपण आहे ना रोज एक एक ब्लाऊज डिझाईन बनवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, आता उरलेला जो कपडा आहे आपलं अस्तर जोडून झाला आणि जो उरलेला एक्स्ट्राचा कपडा आहे तो असा कट करून घ्यायचा आहे.
ज्या ज्या मैत्रिणींनी व्हाईट साडी घेतली असेल पहिल्याच दिवशी घालण्यासाठी तर त्यांनी नक्की ही डिझाईन बनवून बघा. खूप सुंदर अशी ही डिझाईन तयार झालेली आपली. बघा आता पाठीवरचे आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत. खाली अर्धा इंच पकडायचं आणि वरती साडेचार इंच उंचीला असे दोघंही टक्स मारून घ्यायचे. त्याच्यानंतर लगेच कमरेला पट्टी लावून घ्यायची आहे. सॉरी, आपण इथे पट्टी नाही लावायची, आपल्याला कॉन्ट्रास्ट पायपिंग ते करायची आहे. पहिले आपण गळ्यासाठी आपण ह्या क्रॉस पट्ट्या घेतल्या आणि पहिले गळ्याला आपल्याला ही पायपिंग करून घ्यायची आहे आणि नंतर आपण कमरेला पायपिंग करून घेणार आहे. बघा ह्याप्रमाणे आपण ही पट्टी अगदी व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे. पहिले अर्धी फोल्ड करायची आणि नंतर पूर्ण अशी फोल्ड करून जितकी आपल्याला पायपिंग हवी तितकी आपण जाड बारीक ती पायपिंग ठेवायची आहे आणि व्यवस्थित बरोबर त्या खाचेमध्ये शिलाई मारत चालायची. मैत्रिणी, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि सबस्क्राईब झाल्यानंतर सुद्धा बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, त्याच्याने तुम्हाला रोजच्या रोज जे व्हिडिओ पडतील वेळेवर नो नोटिफिकेशन मिळेल. बघा अगदी सुंदर अशी पायपिंग आपली तयार झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता ही कमरेला सुद्धा पायपिंग लावून घ्यायची आहे. त्यासाठी आपण एक पट्टी घेतली आणि तिला असं शिलाई मारून घ्यायचं आहे. त्या पट्टीला एक बाजूने पण फोल्ड करून घ्यायचं आहे. तुम्ही पट्टी लावायच्या आधी फोल्ड करून घेतलं तरी चालेल. आणि आता आपल्याला जितकी जाड बारीक पायपिंग हवी तितकं आपण ठेवायची आणि बाकीची मध्ये घालून आणि शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारताना अगदी बरोबर खाचेत मारायची, म्हणजे काय होतं पायपिंग अगदी व्यवस्थित अशी येते. बघा अगदी छान अशी पायपिंग आपली तयार झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता पूर्ण गळ्यावरती लेस लावून घ्यायची. लेसला दोघं साईडला आपण शिलाई मारणार आहे म्हणून पहिले काय करायचं, एका बाजूने शिलाई मारून घ्यायची. बरोबर जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारामध्ये आपल्याला ही लेस लावून घ्यायची. बघा आता लेसला दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण शिलाई मारून घेणार आहे.
आता ते लेसच्या शेजारी साधारण अर्धा इंच अंतर सोडून आपल्याला पुन्हा एक लेस अर्ध्या गळ्यापर्यंत लावून घ्यायची. बघा इथपर्यंतच आपल्याला ही लेस लावायची. दुसऱ्या साईडने सुद्धा आपण त्याचप्रमाणे लेस लावून घेणार आहे. त्याच्यानंतर इथे गळ्याच्या खाली साधारण एक इंच अंतर सोडून आपण ही रेषा मारून घेतली बघा, आणि ह्या रेषेवरती आपल्याला डिझाईन लावायची म्हणून आपण ती रेषा मारून घेतली. हा पण कपडा घेतलेला आहे, साधारण अडीच इंच रुंदीचा हा कपडा आहे आणि लांबीला तुम्ही जरा जास्त घ्यायचा आहे. त्याला डबल फोल्ड करून अशी शिलाई मारायची. नंतर आपण इथे अशा प्लेट टाकायच्या आहे. एका प्लेटचं तोंड आपल्याकडे करायचं आणि दुसऱ्या प्लेटचं तोंड ती जी प्लेट आपण मारली तिच्याकडे करायचं आहे. ह्याप्रमाणे आपण पूर्ण फ्रिल तयार करून घ्यायची. उरलेला जो कपडा किंवा दोरे आहे ते असे कट करून घ्यायचे, शिलाईच्या बाहेर जे दिसतात ते, आणि जी रेषा आपण आता मारली त्या रेषेवरती बरोबर ती फ्रिल ठेवायची आणि शिलाई मारून घ्यायची. बघा अगदी सुंदर अशी डिझाईन आपण अगदी कमी वेळात बनवलेली मैत्रिणींनो. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असाल चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे. त्या जी आपण फ्रिल लावली ना त्याच्यावरती सुद्धा आपण लेस लावून घेणार आहे. आपण जी गळ्याला वरती लेस वापरली तीच लेस इथे आपण वापरणार आहे. ह्या लेसला सुद्धा आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे आपले ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे ती अगदी सुंदर अशी दिसणार आहे. तर आपल्याला पहिले आता काय करायचं आहे, लटकन करायचे. त्याच्यासाठी आपण घेतले नॉड आणि हे कपड्याचे दोन चार तुकडे घेतलेले आहेत, ते असे खालून त्याला असं गोल आकार दिलेला आहे बघा त्या कपड्यांना. आणि एक पट्टी घेतली साधारण दीड इंच रुंदीची, तिला डबल फोल्ड करायचं आहे आणि टीप मारून घ्यायची. कॉन्ट्रास्ट कलरची पट्टी आपण घेतली, तिची आपल्याला फ्रिल बनवायची. अगदी छोटीशी अशी फ्रिल बनवणार आहे आपण. बघा ह्याप्रमाणे आपल्याला ही फ्रिल बनवून घ्यायची.
हे कपडा जो घेतला आपण त्याचा जो गोल आकार आहे तो शिवून घ्यायचा, त्याला पलटी मारून वरतून दापटीप द्यायची आहे. दोघंही आपले ते जे तुकडे घेतलेले आहेत लटकनसाठी ते दोघंही गोल बाजूने शिवून घ्यायचे. नंतर त्याला पलटी करून अशी दापटीप मारून घ्यायची आणि या फ्रिलचे आपण दोन तुकडे करून घेऊया, म्हणजे आपल्याला दोघंही लटकनला अगदी व्यवस्थित असे ते लावता येतील. बघा याप्रमाणे ठेवायचे आणि ती फ्रिल आपल्याला जॉईंट करून घ्यायची. फ्रिल जॉईंट झाल्यानंतर जी लेस आपण गळ्याला वापरली तीच आपण फ्रिलच्या तिथे पण वापरायची आहे. पहिले आपण दोघंही लटकनला ही फ्रिल लावून घेऊया आणि नंतर आपल्याला लेस लावून घ्यायची. बघा ह्याप्रमाणे आपण ही लेस लावून घेणार आहे. अगदी सुंदर असं लटकनसुद्धा कसं बनवायचं हे सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे मैत्रिणींनो. त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे, म्हणजे तुमच्या प्रत्येक गोष्टी लक्षात येतील. बघा ह्याप्रमाणे आपण इथे नॉट ठेवले आणि सुंदर असं लटकन आपण आता बनवले. गळ्याच्या बाजूने अडीच इंच अंतर मोजून आपल्याला हे दोघं not joint करून घ्यायचे. आता आपल्याला लागणारे सुई दोरा आणि मणी, आपण जी फ्रिल बनवली त्या फ्रिलला आपल्याला मणी लावून सुंदर अशी डिझाईन तयार करायची. तर बघा जो भाग वरती असा ते फ्रिलचा जो भाग वरती दिसतो ना तो असा मागे थोडासा खेचायचा आहे सुईने आणि तिथे मणी लावायचा आहे. तर आपण इथे व्हाईट कलरचे मणी लावले म्हणजे काय झालं, आपले जे बॅक बनवली आपण ती व्हाईट कलरची बनवली आणि त्याला साजेल अशी आपण मणी लावणार आहे, म्हणजे सुंदर अशी आपली डिझाईन तयार होणार आहे. बघा याप्रमाणे हे मणी आपल्याला लावून घ्यायचे आहेत. पूर्ण डिझाईनला आपण आता हे मणी लावून घेऊया आणि नंतर आपण आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक बघूया. बघा आपले मणी लावून झालेले आहे आणि आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक असा दिसतोय मैत्रिणींनो. आजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. चॅनलवर नवीन असाल चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
कशी वाटली आजची ब्लाऊज डिझाईन? अगदी छान अशी सोप्या पद्धतीत सांगितले ब्लाऊजला डिझाईन कशी करायची ते. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.